शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं आज मंचावर उपस्थित आपले प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय साहेब, त्यांच्या समवेत खासदार अमोलजी कोल्हे साहेब, या मंचावर बसलेला प्रत्येक पदाधिकारी, सगळ्यांचं नाव घेणं अवघड आहे, वेळेच्या अभावी मी सगळ्यांचं नाव घेऊ शकत नाही, सगळे उपस्थित असं गृहीत धरतो. समोर बसलेले राष्ट्रवादीवर आणि पर्याय साहेबांवर प्रेम करणारे सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, बऱ्याच दिवसापासून चर्चा आपल्या तालुक्यामध्ये इथं चालली होती तर खोडपे सर बीजेपी सोडून राष्ट्रवादी इथं जॉईन करतायत, अशा प्रकारच्या चर्चा आपल्या तालुक्यामध्ये होत्या. तुम्हाला आठवतंय की लोकसभेची निवडणूक लागली होती आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर बीजेपीने पर्यायाने गिरीश महाजनांनी एक दणका आपल्याला इथं दिला होता आणि आपले नेते आदरणीय संजय दादा गरुड यांना आपल्यातून ते काढून गेले, काढून घेऊन गेले होते, ते आपल्या सगळ्यांना इथं आठवतं. त्याची परतफेड आज आपण सरांच्या माध्यमातून इथं करतो. उजवा हात तुम्ही आमचा तोडून नेला, तुमचा उजवा हात आम्ही काढला. जिनके अपने घर शीशे के होते हैं वो दूसरों के घर पर पत्थर नहीं उछालते. पहला पत्थर तुमने उछाला, उसका जवाब भी हमने दिया. आणि आज सरांनी बीजेपी सोडून आपल्या राष्ट्रवादीमध्ये इथं प्रवेश इथं केलेला आहे. सर, डबल इंजिन झालं आता, गाडी सुसाट पळेल आपली आता. हा जो जनसमुदाय साहेब इथं दिसतोय, अगदी शॉर्ट नोटीसवर हे सगळे लोक इथं जमा झालेत. एक रुपयाची भाड्याची गाडी यांनी कोणाची लावलेली नाही, हे सगळे स्वयंस्फूर्तीने इथं आलेले लोक आहेत. आणि एक चित्र आपल्याला इथं सांगताय साहेब, ती जागा आम्ही जिंकलेलो. प्रश्न फक्त एवढाच आहे, किती मताधिक्यानं आपण ही जागा जिंकतो. साहेब, खरी वस्तुस्थिती जर सांगितली तर आज जामनेर तालुक्याची उमेदवारी देत असताना निगेटिव्ह अप्रोच इथं होती वरच्या मंडळींना, ते स्वाभाविक आहे. आम्ही नव्याण्णव पासून ही जागा लढवतोय राष्ट्रवादीच्या माध्यमातून, प्रत्येक वेळेला मला हार मिळाली. हे चित्र विदारक निश्चितपणे तिथं होतं आणि म्हणून वरची मंडळी आमच्यावर विश्वास करत नव्हते, मरेगा तो हमको दान, अशा प्रकारची आमची स्थिती इथं होती. तर आता या सगळ्यांच्या सहकार्याने, या सगळ्यांच्या प्रेमाने, आपल्या सगळ्यांच्या इच्छेने या जागेमध्ये आपण निश्चितपणे आपल्या इथं जीव निर्माण इथं केलेलं आहे. आणि अगदी सगळ्यांमध्ये सगळ्यांच्या साक्षीने मी साहेबांना सांगतो की साहेब, ही जागा आम्ही इथं जिंकणार आहोत. इथं वल्गना इथं केल्या गेल्या, पायाखालची वाळू सरकायला लागली आणि म्हणून काही खोटा नाटा प्रचार या तालुक्यामध्ये साहेब इथं सुरू झाला. बीजेपीच्या लोकांकडून असा इथं प्रचार केला गेला की सरांना इथं उल्लू बनवत आहेत, सरांना प्रवेश करून घेतील आणि सरांना तिकीट इथं दिलं जाणार नाही, अशा प्रकारचं एक तालुक्यामध्ये संदेश इथं पोहोचवण्याचं काम खोटा भाग इथं निर्माण केलं. ही जागा काँग्रेसला जाईल आणि मग सरांना तिकीट जागा मिळणार नाही. आणि म्हणून धावत पळत आम्ही मुंबईला पोहोचलो. साहेबांना सांगितलं की साहेब, असं जर झालं तर तालुक्यामध्ये लोक आमची कपडे फाडून टाकतील, अंगावरचे कपडे, मुश्किल होऊन जाईल. आणि म्हणून साहेबांना मी विनंती केली आणि काहीतरी निर्णय तुम्ही लवकर मला दिला तर या लोकांना एक विश्वास आम्ही तालुक्यामध्ये निर्माण करू शकू. आणि म्हणून साहेबांनी आम्हाला होकार तिथं दिला आणि आज काय तो निर्णय साहेब इथं आपल्या समोर इथं जाहीर करणार आहेत. त्या तालुक्याची स्थिती मी निश्चितपणे आपल्याला इथं सांगेल. हा तालुका खरा काँग्रेसचा तालुका होता साहेब. काँग्रेसच्या विचाराची लोक एक तालुक्यामध्ये होते. तर नव्याण्णव पासून आम्हाला काय ग्रहण लागलं, सहा टर्म आणि या ठिकाणी लोकांच्या पाठीमागे आमचा तालुका इथं धावत राहिलं. विकासाच्या नावावर शून्य इथं काम इथं झालेलं आहे, लोकांना फसवण्याचं काम इथं झालं, मोठमोठ्या गप्पा इथं मारल्या गेल्या, काम कुठं काही झालं नाही. तसं पाहिलं तर हा तालुका सुदैवी होता साहेब आमचा तालुका. या तालुक्यामध्ये चार चार मोठे प्रोजेक्ट इथं झाले होते. मग त्यामध्ये रम फॅक्टरी असेल, गोंडखेडचा साखर कारखाना असेल, नेरीची तुमची सूतगिरणी असेल, किंवा तुमचा स्टार्च फॅक्टरी आपली इथं असेल, ही स्टार्च फॅक्टरीचा आपला चालू कारखाना होता. दुर्दैवाने ते कारखाने त्या काळामध्ये तिथं पूर्ण झाली नाही, ज्यांनी हाती घेतली त्यांच्याकडून ती पूर्ण झाली नाही. मग तुम्ही जर विकासाच्या वल्गना इथं करतायत तर मग तुमच्यामध्ये धमक होती, तुमच्याकडे पद होती, तुमचं सरकार तुमचं होतं, खाली तुमचं सरकार, वरती तुमचं सरकार. तुम्ही जर इच्छा इथं व्यक्त केली असती तर चारही प्रोजेक्ट तुम्ही आज इथं या तालुक्यामध्ये तुम्ही कार्यान्वित करू शकले असते. परंतु तुमची इच्छा नव्हती गोरगरिबाच्या पोरांच्या हाताला काम मिळावं ही तुमची अजिबात इच्छा नव्हती. शेतकरी आणि आज इथे आज आमचा केळीचा बेल्ट म्हणून इथं साहेब आमच्याकडे शेती इथं केळीची शेती इथं केल्या जाते. हा साखर कारखाना जर तुम्ही सुरू केला असता तर हे केळीला अवेळी आलेली मंदीच्या याच्यात लाटेत हा शेतकरी तर सापडून जातो आणि शेतीमध्ये त्याला नुकसान होतं. हा कारखाना जरी इथं आपण सुरू केला असता तरी साखर कारखाना सुरू झाल्याच्या नंतर आम्ही ऊसाच्या काळात आम्ही आमचे शेतकरी वळले असते आणि निश्चितपणे त्या शेतकऱ्यांचा फायदा इथे झाला असता, मजुरांना रोजगार इथं मिळाला असता. पण या गोष्टी तुम्हाला मनातून करायच्या नव्हत्या आणि म्हणून तुम्ही केल्या नाही. केल्या काय? कुठं साप पकडायचा, कुठं विंचू पकडायचा, कुठं पोरांच्या बरोबर नदीत गव्हात पोहायला जायचं, कुठे कार चालवायची, कुठं एस टी चालवायची, कुठं ट्रक चालवायचा. म्हणजे स्टंटबाजी केली याच्या पलीकडे विकासाच्या नावाने शून्य. कारण अशा पद्धतीनं या तालुक्याचं राजकारण झालं आणि तालुक्याचं वाटोळं इथं केलं गेलं. साहेब, आमच्या चुकांमुळे या तालुक्यात काही जे अरिष्ट आमच्यावर आलं त्यात आमच्याही काही चुका झाल्या. ही दोन गट आज बाबूजीच्या रूपाने त्या काळामध्ये तिथं होतं. आम्ही एकमेकाचे कपडे फाडत राहिलो आणि मग आम्ही एकमेकांना इथं काढत गेलो. त्या आज सगळ्यात आता गणपती राज जी आपली झाली ही बुद्धी आम्हाला सुदैवाने इथं गणपती बाप्पाने आम्हाला दिली. एकत्र आम्ही सगळे आलो आणि त्याचं चित्र आज इथं दिसत आहे. ज्या ज्या वेळेला तुम्ही आठवा, ज्या ज्या वेळेला आपण इथं एकत्र आलो, बाबूजीचा आपला गड जेव्हा एकत्र आलो त्यावेळेला नगरपालिका आपली जिंकली. आपण राजू बोरांना आपण तिथं नगराध्यक्ष केलं. दुसऱ्या वेळेला आपण एकत्र आलो, आपण इथं पारस भाऊ इथं असतील, इथं असतील, पारस भाऊ कुठे? पारस भाऊला आपण नगराध्यक्ष केलं. हे दोघांची ताकद मिळून तालुक्यातला संपूर्ण सहकार आपल्या ताब्यात इथं होता. सगळ्या सगळ्या संस्थांमध्ये आपली लोक तिथं काम करत होती. आज एक आपला कार्यकर्ता कुठं दिसत नाही. हे झालं केवळ आपले जे आपसातले संबंध होते ती कुठेतरी आपण विसरलो आणि त्याचे नुकसान आपल्या इथं सोसावं लागलं. साहेब, सात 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 जिल्हा परिषदचे गट या तालुक्यामध्ये होते, त्यापैकी आम्ही पाच पाच गट इथं जिंकलो. पंचायत समिती आमच्या ताब्यात होती. हे सगळं वैभव आमचं या तालुक्यामधलं इथं गेलं. आमच्या चुकीच्या वागणुकीच्यामुळे किंवा आमचा आपसातला ताळमेळ बरोबर झाला नाही आणि म्हणजे सगळं आम्हाला इथं गमावं लागलं. फार मोठी किंमत आम्ही इथं मोजली. पण आता सुदैवानं आम्ही सगळे एकत्र आलो. तुमचा हात आमच्या डोक्यावर इथं राहिला तर या तालुक्याचं सोनं केल्याशिवाय आम्ही इथं राहणार नाही. आपल्या सगळ्यांच्या वतीने, कारण बोलून बोलायचं सोपं आहे. ज्यावेळेला आपण निवडणूक लागेल त्यावेळेला सविस्तर आपण सगळ्यांच्या समोर आपण इथं सगळ्या गोष्टी बोलू. आज तुर्तास.